गुंडांच्या दहशतीनं जगायचं कसं? पोलीस अधीक्षकांकडे कारवाईची मागणी. सध्या जिकडे तिकडे गल्लीबोळात आपल्याला गुंड प्रवृत्तीचे डॉन भाई दिसून येतात आणि हेच डॉन भाई दहशत पसरवण्याचं काम करतात. असाच काहीसा प्रकार नगर शहरातील रामवाडी भागात घडून आला. रामवाडी झोपडपट्टीमध्ये रात्रीच्या वेळी जबरदस्ती घुसून तेथील वाहनांची तोडफोड करून दांडक्यानं धारदार शस्त्रानं मारहाण केल्याप्रकरणी सूरज जाधव यांसह पाच जणांवर तोफखाना पोलीस स्टेशन इथं गुन्हा नोंदवला गेलाय. संबंधित गुंड प्रवृत्तीचा इसम वारंवार सदर भागात दहशत पसरवत असतो. त्याचे अनेक अवैध धंदे असून बिंगो जुगार देखील आहे. बिंगो जुगारविषयी स्थानिक झोपडपट्टींच्या नागरिकांनी तक्रार दिल्यामुळे संतापून रामवाडी भागात चाळीस पन्नास टोळक्यांच्या जमावानं धुडगूस घातला. जो दिसेल त्याला मारहाण केला असा आरोप स्थानिक नागरिक करत आहेत. या घटनेनं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. अवैध धंदे आणि अशा गुंडांच्या भीतीनं आम्ही जगायचं कसं, हा सवाल तेथील नागरिक करत आहेत. या संदर्भात रामवाडी झोपडपट्टीच्या नागरिकांच्या वतीनं पोलीस अधीक्षक राकेश ओला यांची भेट घेण्यात आली. झोपडपट्टीमध्ये घुसून दहशत पसरवणाऱ्या गुंडांवर व टोळक्यावर झोपडपट्टी दादा प्रतिबंधक कायदा व अॅट्रॉसिटी कायद्याअंतर्गत कारवाईची मागणी त्यांनी केली असून अशा आशयाचं निवेदन देण्यात आलेलं आहे. यावेळी भारतीय दलित महासंघाचे संस्थापक अध्यक्ष सुनील उमाप, सागर साठे, विकास उडान शिवे, प्रकाश वाघमारे, पप्पू पाटील, सुरेश वैरागर, विशाल उल्हारे, सतीश साळवे, भास्कर जाधव, रवी साठे, बंटी साबळे, गणेश ससाणे, संजय परदेशी, राकेश राजपूत, पप्पू पाथरे, सोमनाथ अडागळे, राहुल मंडलिक आदींसह प्रभागातील महिला वर्ग आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रतिनिधी सागर साळवे, अहिल्यानगर, Dhumakul Maharashtra News network.
आमच्या वस्ती साडे दहा वाजता हल्ला झाला. आम्ही ती दवाखान्यातून येत असताना शंभर एक मुलं सुरेश जाधवचे ते उडाले होते. बिंगो का बिंगो का काय खेळत होते तिथं. त्यांचं पेट्रोल पंपापाशी त्यांचं बिंगोचा धंदा आहे दोन नंबरचा, आणि बंद करायला लावला आमच्या इथल्या मुलांनी. तर त्या मुलांना त्यांनी हानमार केली आणि आमच्या महिलांवर सुद्धा दगडफेक केली. महिला गेल्या तर शिव्या गाळ्या केल्या. त्या बिंगोचा त्रास आम्हाला आहे. दोन नंबरचे धंदे होते तरी पोलीस लोक तिथं लक्ष देत नाही, येत नाही. तर अजिबात तिथं लक्ष कुणी देतच नाही. आमच्या रामवाडीला कुणी वारीसदारच नाही. पाच वर्ष झाले रामवाडीला आमच्या दरवर्ष अत्याचार आहे. पाच वर्ष झाले अत्याचार चालू आहे रामवाडीमध्ये. पाच वर्ष कुणी आमच्या इथं अं, येच नाही उ- उमेदवार.
इथून पुढे दान
इथून वर आम्ही जे येणार त्यांना दांडक्यांनी हाणणार.
आमच्या वस्ती साडे दहा वाजता हल्ला झाला. आम्ही ती दवाखान्यातून येत असताना शंभर एक मुलं सुरेश जाधवचे ते उडाले होते. बिंगो का बिंगो का काय खेळत होते तिथं. त्यांचं पेट्रोल पंपापाशी त्यांचं बिंगोचा धंदा आहे दोन नंबरचा, आणि बंद करायला लावला आमच्या इथल्या मुलांनी. तर त्या मुलांना त्यांनी हानमार केली आणि आमच्या महिलांवर सुद्धा दगडफेक केली. महिला गेल्या त्या शिव्या गाळ्या केल्या.
काल रात्री साडे दहा वाजेच्या सुमारास सूर्या जाधव याने रामवाडीमध्ये मातंग वस्तीवर हल्ला केलेला आहे. त्या संदर्भात रामवाडी परिसरामध्ये जाऊन आम्ही या ठिकाणी पाहणी केली आणि तिथल्या नागरिकांना या ठिकाणी आम्ही विचारलं की हा प्रकार कशामुळे आणि का झालाय, तर तिथल्या नागरिकांनी सांगितलं की सूर्या जाधवचे या नगर शहरामध्ये अवैध धंदे आहेत, रामवाडी परिसरामध्ये बिंगोचा धंदा तो चालवतोय आणि आमच्या गरीब कुटुंबातील मुलं महिला त्या ठिकाणी काचा पत्रे गोळा करतात आणि त्या ठिकाणी बिंगो खेळायला जातात. आणि म्हणून सुज्ञ नागरिकांनी त्या ठिकाणी रामवाडीतल्या नागरिकांनी सूर्या जाधव याला सांगितलं की आमच्या वस्तीतल्या गोरगरीब माणसाला या ठिकाणी बिंगो खेळू देऊ नको. त्याचा त्याला राग आला आणि त्यांनी शंभर माणसं, शंभर तरुण व्यसनाच्या दारू पाजून त्या रामवाडीमध्ये ते मुलं घुसवले आणि दिसान त्याच्या अंगावर तलवार टाकली, दिसान त्याची गाडी फोडण्याचा कार्यक्रम केला, दिसान आमच्या माता भगिनीला शिव्या देण्याचा काम, दमदाटी देण्याचं काम रात्री साडे दहा वाजता त्या ठिकाणी झालेलं आहे. आणि म्हणून मला सूर्या जाधवला सांगायचं आहे की अरे मांगाची जात आहे, सातशे किलोचं जनावर पाच मिनिटात सोलणारी आमची अवलाद आहे. कायद्याचा आम्ही आदर करतोय, परंतु जर परत एक पुन्हा एकदा सांगतो, आमचे हात जरी कायद्याने बांधले जर असतील तर जर आमचा कायद्याने हात या ठिकाणी आम्हाला सोडावा लागणार आहे आणि जर सोडला तर त्याचे वाईट परिणाम होतील. आणि पुन्हा एकदा सांगतो, पोलीस प्रशासनाला आम्ही या ठिकाणी सांगितलेलं आहे, जिल्हा पोलीस अधीक्षक साहेबांना आम्ही भेटलेलो आहोत. जिल्हा पोलीस अधीक्षकांनी आम्हाला सांगितलंय की त्याच्यावर अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करू, त्याच्यावर एमपीडी अंतर्गत मोका अंतर्गत कारवाई करू, अशा प्रकारचं आश्वासन या ठिकाणी पोलीस पोलीस अधीक्षक साहेबांनी आम्हाला दिलेलं आहे. त्याचबरोबर डीवायएसपी साहेब भारती साहेब यांनी सुद्धा आम्हाला त्या ठिकाणी आश्वासन दिलंय की गुन्हेगाराला पाठीशी घालणार नाही. तुमची जी मागणी आहे सुरेश जाधववर अॅट्रॉसिटी दाखल कुठल्याही प्रकारची मी करणार आहे आणि डीवायएसपी साहेब आता थोड्याच वेळामध्ये तोफखाना पोलीस स्टेशनमध्ये जाऊन त्याच्यावर कारवाई करणार आहेत आणि त्याला अटक करणार आहेत, अशा प्रकारचं आश्वासन आम्हाला या रामवाडीतल्या तमाम जमलेल्या मातंग समाजाला या ठिकाणी पोलीस प्रशासनाचं दिलेलं आहे. मला कळत नाही काय प्रकार चाललेला आहे. अरे दिवसा ढवळा जर तुम्ही तलवारी घेऊन जर आमच्या मातंग वस्तीमध्ये, आमच्या दलित वस्तीमध्ये जर घुसत जर असाल तर आम्हाला सुद्धा जर कायद्याने जर या ठिकाणी न्याय मिळाला नाही तर आम्हाला सुद्धा सूर्या जाधव तुझ्या घरावर दांडकच घेऊन यावं लागेल, एवढं मी या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय लहूजी, जय भीम.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.